दारू पिऊन मुलीला वारंवार मारहाण करणाऱ्या जावयाचा सासू सासऱ्यानेच काटा काढल्याची घटना घडली आहे. गडहिंग्लज ते कोल्हापूर धावत्या एस टी बसमध्ये कागलजवळ जावयाचा दोरीने गळा आवळून खून केला. मृतदेह कोल्हापूर एस टी स्टँडवर दुकानाच्या दारात ठेवून सासू सासरे मध्यरात्री पुन्हा गडहिंग्लजला गेले. मात्र स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस व शाहूपुरी पोलिसांनी सीसीटीव्हीच्या आधारे तपास करून खुनाचा छडा लावला. अवघ्या चार तासातच आरोपींना बेड्या ठोकल्या. संदीप रामगोंडा शिरगावे वय बत्तीस, राहणार चिंचवाड, तालुका शिरोळ असं मृत जावयाचं नाव आहे. तर सासरा हनुमंतप्पा यल्लाप्पा काळे वय अठ्ठेचाळीस आणि सावत्र सासू गौरा हनुमंतप्पा काळे वय तीस, दोघी राहणार होनिगनाळ, भडगाव, तालुका गडहिंग्लज अशी अटक केलेल्यांची नावं आहेत. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर व शाहूपुरी ठाण्याचे पोलीस निरीक्षक अजय सिंदकर यांच्या पथकाने खुनाचा छडा लावला. संदीप शिरगावे हा पत्नी करुणा व मुलांसह चिंचवाड येथे राहत होता. शिरगावे या खाजगी वाहनावर चालक म्हणून काम करत होता. त्याला दारूचं व्यसन होतं आणि त्यातूनच तो पत्नीबरोबर भांडण काढून वारंवार मारहाण करत होता. मारहाणीला वैतागून त्याची पत्नी करुणा मुलाला घेऊन दोन वर्षापूर्वी गडहिंग्लज येथे माहेरी गेली. शिरगावे हा सुद्धा गडहिंग्लजला सासूरवाडीत येऊन जाऊन करत होता. चार दिवसापूर्वी पुन्हा तो गडहिंग्लजला गेला. दारू पिऊन पत्नी व मुलाला मारहाण करू लागला. त्यावेळी करुणा यांनी आपल्या वडिलांना पतीचा बंदोबस्त करा, अन्यथा मुलाला घेऊन मी आत्महत्या करेन असं सांगितलं. मुलीला तिचा पती दारू पिऊन मारहाण करत असल्यानं काळे यांनी जावयाला समजावून सांगितलं. पंचवीस सप्टेंबरला दुपारी शिरगावे याला पैसे देऊन गडहिंग्लज ते कोल्हापूर एस टीला बसवलं. त्यानंतर ते घरी निघून गेले. परंतु शिरगावे हा पुढच्या स्टॉपवर उतरून पुन्हा सासूरवाडीत गेला. त्यावेळी शिरगावे दारूच्या नशेत धुंद होता. अखेर सासूसासरेनं जावईला स्वतःच्या एस टीनं कोल्हापूरला सोडण्याचा निर्णय घेतला. स्वतः एस टीनं कोल्हापूरला सोडण्याचा निर्णय घेतला. पंचवीस सप्टेंबरला रात्री गडहिंग्लज ते कोल्हापूर विनावाहक एस टीत तिघेही बसले. त्या तिघांबरोबर इतर दोन प्रवासी होते. काळे दाम्पत्य व इतर दोन प्रवासी पुढे बसले होते. तर भरपूर दारू पिलेल्या अवस्थेत शिरगावे हा एस टीत मागच्या सीटवर बसला होता. धावत्या एस टीत पॅन्टच्या नाडीनंच आवळला गळा. दारूच्या नशेत शिरगावे हा सासुसासऱ्यांना शिवीगाळ करत होता. त्यामुळे सासरा काळे यानं मागच्या सीटवर जाऊन शिरगावे याच्या बॅगेतील एक पॅन्टची नाडी काढली. त्या नाडीनंच शिरगावे याचा गळा आवळला. कागलजवळ घडलेल्या या घटनेत दारूच्या नशेत धुंद असलेल्या शिरगावे जागीच मृत झाला. त्यानंतर काळे हा पुन्हा पुढच्या सीटवर येऊन बसला. रात्री दहाच्या सुमारास एस टी कोल्हापूर आगारात आल्यावर या ठिकाणी पहिल्यांदा सासू गौरा हिने बाहेर येऊन चाचपणी केली. एस टी स्टँडमधील एका दुकानाच्या दारात शिरगावे याची बॅग ठेवली. यानंतर दोघांनी त्याचा मृतदेह त्याच दुकानात दारात आणून ठेवला. शिरगावे याचा मृतदेह टाकून दोघेही पुन्हा एस टीने गडहिंग्लजला निघून गेले. रात्री दीड वाजता ते पोहोचले. एस टीच्या तिकिटावरून खुनाचा तपास झाला. सकाळी एस टी स्टँडमधील सुरक्षा रक्षकांना एका दुकानाच्या पायरीवर तरुण झोपलेल्या अवस्थेत दिसला. सुरक्षा रक्षकांनी त्याला उठवण्याचा प्रयत्न केला, मात्र तो उठला नाही. संबंधित तरुण मृत झाल्याचं निदर्शनास येताच सुरक्षा रक्षकांनी पोलिसांना घटनेची माहिती दिली. पोलिसांनी पंचनामा केला असता तरुणाच्या गळ्यावर व्रण आढळले. त्यामुळे संबंधित तरुणाचा दोरीनं गळा आवळून खून झाल्याचं स्पष्ट झालं. पोलिसांनी घटनास्थळी एक बॅग मिळाली. तसेच मृताच्या खिशात तपासणी केली असता एक डायरी, गडहिंग्लज ते कोल्हापूर एस टीचं तिकीट मिळालं.
डायरीत संदीप रामगोंडा शिरगावे असे नाव व एक मोबाईल नंबरही मिळाला. त्यावरून पोलिसांचा तपास सुरू झाला. पोलिसांनी फोन केला असता शिरगावे याच्या पत्नीनं फोन उचलला. त्यांना घटनेची माहिती देऊन पोलिसांनी कोल्हापूरला बोलवून घेतलं. दरम्यानच्या कालावधीत शाहूपुरीचे पोलीस निरीक्षक सिंदकर व एल सी बीचे पोलीस निरीक्षक कळमकर यांच्या नेतृत्वाखाली पोलिसांची पथकं तपास करू लागली. पोलिसांनी एस टी स्टँडवरील सीसीटीव्ही फुटेज तपासलं. त्यात एक पुरुष व महिला मृतदेह बाहेर काढून ठेवत असल्याचं आढळलं. तसेच शाहूपुरी पोलिसांनी शिरगावे याच्याकडे मिळालेल्या एस टी तिकिटानुसार गडहिंग्लजला पोलिसांना कळवून तेथील एस टी स्टँडवरील सीसीटीव्ही फुटेज तपासायला लावलं. दोन्ही सीसीटीव्ही का सीसीटीव्हीमध्ये काळे दाम्पत्य आढळल्यानं ते पोलिसांच्या जाळ्यात अडकले. यानंतर त्यांना ताब्यात घेऊन पोलिसांनी चौकशी केली. दोघांनीही खुनाची कबुली दिली. दरम्यान शिरगावे हा दारूच्या आहारी गेला होता. त्याच्या आई वडील भावाचा मृत्यू झालाय. त्यामुळे त्याच्या बहिणीला पोलिसांनी बोलावून घेतलं असून तिची ती तिला फिर्यादी केलं जाणार आहे. आरोपी काळे दाम्पत्य शेतमजूर आहे. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.